माणसाला असत्य आणि अधर्म वागायची सवय झाली आणि काही बराळायचं जर व्यसन लागलं तर कशा प्रकारे माणूस बडबड करतो बघा. प्रभू रामचंद्र मटण खात होते अशा प्रकारचा जावई शोध जितेंद्र आव्हाडांनी लावल्यानंतर कालसुद्धा त्यांनी नागपूरमध्ये म्हटलं की राम क्षत्रिय नव्हता. खरं म्हणजे संत जनाबाई म्हणतात, जनी मने आयशा नारा मोजून मारावे पैंजना, याशिवाय दुसरा मार्ग नाही. जितेंद्रजी आव्हाड, तुम्हाला मी सांगतो की तुम्ही वाल्मिकी रामायण वाचायला पाहिजे, तुळशी रामायण वाचायला पाहिजे. प्रभू रामचंद्राचे वंशज इक्ष्वाकू राजापासून ते सूर्यवंशी होते, क्षत्रिय होते, याचे पुरावे आहेत. आणि तुम्ही जर अशा प्रकारचा विमर्श तयार करतात आणि बेताल बडबड करतात तर तुम्हाला आमचं सांगणं आहे की तुम्ही केवळ हिंदू धर्मद्वेष्ट आहात. हिंदू धर्माच्या लोकांची दिशाभूल करण्यासाठी आणि केवळ मताची लाचारी करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारची गरळ ओकतात, हे लक्षात घ्या.